चित्रपट हा माणसाच्या आयुष्याचा आरसा आहे असं म्हणतात. अनेक लेखकांच्या संकल्पनेतून वेगवेगळ्या कथा फुलत असतात, परंतु त्यातील काहीच कथा यशस्वीपणे मोठ्या पडद्यापर्यंत पोहोचतात. त्याचं मुख्य कारण आहे योग्य कथेला मिळालेला योग्य निर्माता. आगामी श्री गणेशा चित्रपटाच्या यशाचं गमकही त्याच्या निर्मितीमध्ये दडलेलं आहे. श्री गणेशा हा अनोख्या नात्यांची गमतीशीर बांधणी करणारा एक परिपूर्ण सिनेमा आहे, ज्याची निर्मिती संजय माणिक भोसले व कांचन संजय भोसले यांनी केली आहे. तसं पाहिलं तर चित्रपटात दिसणारे नायक आणि नायिका जितक्या महत्त्वाच्या असतात, त्यापेक्षाही महत्त्वाचा घटक असतो हा कोणत्याही चित्रपटाचा निर्माता. निर्माता संजय भोसले व कांचन भोसले यांचा श्री गणेशा हा पहिलाच सिनेमा असला तरी कसदार अभिनयाने हा सिनेमा फुललेला असून तो रसिकांच्या मनावर अधिराज्य करेल असा विश्वास निर्माता संजय भोसले व कांचन भोसले यांना आहे. या सिनेमाचे सहनिर्माता रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले यांनाही श्री गणेशा सिनेमाकडून बरीच अपेक्षा आहे. मराठी सिनेमांमध्ये पारिवारिक सिनेमांची चौकट तोडून नव्या कथानकांचा समावेश झाला आणि मराठी सिनेमांमध्ये नवनवीन प्रयोग सुरू झाले. युवा पिढीला आकर्षित करणारे अनेक सिनेमा तयार झाले. त्यात प्रामुख्याने दिग्दर्शक मिलिंद कवडे यांचे टकाटक, टकाटक टू, एक नंबर, येड्यांची जत्रा यासारखे बोल्ड विनोदी चित्रपट प्रेक्षकांनी खूप पसंत केले. मिलिंद कवडे आणि प्रथमेश परब यांचं समीकरण मराठी चित्रपटात रूढ झालं. ही जोडी श्री गणेशा चित्रपटातून आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. नेहमी द्विअर्थी विनोदी संवाद करणारा अभिनेता प्रथमेश परब या सिनेमात वेगळ्या भूमिकेत वावरताना दिसतोय. अभिनेता शशांक शेंडे यांचा कसदार अभिनय तर संजय नार्वेकर यांची विनोदी शैली असलेला हा सिनेमा प्रेक्षकांना वेगळ्याच वळणावर घेऊन जाणार आहे. मनोरंजन, रोमांस, निसर्गरम्य देखाव्यांसह श्री गणेशा चित्रपटाचा प्रवास सुखावणारा असेल हे निश्चित. श्री गणेशा हा सिनेमा वीस डिसेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. प्रथमेश परब, संजय नार्वेकर, शशांक शेंडे, मेघा शिंदे आदी अभिनेत्यांच्या मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा नात्यांची गुंफण उलगडणारा अनुभव असणार आहे. श्री गणेशा या चित्रपटाचा ट्रेलर सुद्धा रसिकांना खूप भावतो आहे. श्री गणेशाची गाणी रिलीज झाली असून त्यातील आली मधुबाला हे गाणं भन्नाट आहे अशा प्रतिक्रिया मिळत आहे. अवधूत गुप्ते यांनी गायलेलं रस्ता कसाही असला या गाण्यातून चित्रपटाचा प्रवास उलगडतो आहे. एम एच बारा सिने मीडियाने आउट ऑफ the box फिल्म्सच्या सहयोगाने श्री गणेश हा सिनेमा प्रस्तुत केलाय. चित्रपटाची निर्मिती संजय माणिक भोसले व कांचन संजय भोसले यांनी केली असून सहनिर्माता रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले आहेत. कथा मिलिंद कवडे यांची असून पटकथा व संवाद लेखन संजय नवगिरे यांचं आहे. सिनेमॅटोग्राफी हजरत शेख वली यांची आहे. गीतकार जय अत्रे आणि मंदार चोळकर असून संगीतकार वरुण लिखते यांनी संगीताचा साज चढवलाय. पार्श्वसंगीत अभिनय जगताप यांचे असून संकलन गुरु पाटील यांनी केलंय. कला दिग्दर्शक सुमित पाटील व नृत्य दिग्दर्शक राहुल ठोंबरे यांचा आहे.
दीपक एस कुदळे कार्यकारी निर्माता असून सहदिग्दर्शन विनोद शिंदे यांनी केलंय. मुंबई, पुणे, नाशिकचं त्रिकूट असलेल्या नात्यांचा नवा सिनेमा नात्यांचा नवा श्री गणेशा प्रेक्षकांना नक्की आवडेल अशी आशा सहदिग्दर्शक विशाल दवंगे यांनी व्यक्त केली आहे.